पाटील खोतांकडे गेला, मांजऱ्याकडे गेला. वाडीवरची घरं पालती घालून तो झपाट्याने वस्तीवर आला. अंगणातनं त्यानं आवाज दिला, "पॉर आलंय का गं?" दारात त्याची वाट बघत बसलेली बायको लगालग उठून बाहेर येत म्हणाली, "नाही की अजून. अजून बी पत्त्या नाही त्याचा. तुम्ही कुठं कुठं जाऊन आला?" तो सावकाश आत येत म्हणाला, "खोतांकडं, मांजऱ्यांकडं गेलो, सगळी घरं बघून आलो." "काय झालं? सगळी बाजारासनं तवाच परतल्यात. अजून हे आपलंच पॉर कसं थांबलंय काय कळत नाही." "घोरच म्हणायचं ह्यो. मग कंदील घेऊन तर जा." काय करावं ह्याचा विचार करत त्यानं भुईला बूट टेकला. पटक्याचा गुंडाळा खाली उतरवून बाजूला ठेवला. चंची उलगडून सुपारी काढली आणि ती बारीक कातरीत तो बसून राहिला. बायको म्हणाली, "मग काय करतासा? कंदील घेऊन आडवं होता नव्हं?" कोळपलेल्या पानाला चुना लावून त्यानं तंबाखूची चिमूट तळव्यावर घेतली आणि तो म्हणाला, "लाव लाव, कंदील तर लाव." चटक्यानं उठून खुंटीवरचा कंदील तिनं खाली घेतला. काच न पुसताच तिनं वात वर चढवली आणि चिमणीचं तोंड खाली करून कंदील लावला. पाटील उठला. एका हातात काठी आणि दुसऱ्या हातात कंदील घेऊन निघाला. अंगणापर्यंत गेला आणि तिथनं मागं येऊन म्हणाला, "अगं, त्यालं तर हाय काय ह्याच्यात?" तिनं कंदिलात तेल भरलं आणि मग तो शेजारच्या कदमाच्या तुकाला बरोबर घेऊन गावाकडे निघाला. ते दोघंही घोड्यागत झपाट्यानं निघाले. लांब लांब ढेंगा टाकत चालले. रानातल्या त्या पाऊलवाटेनं ते सुसाट सुटले. हेलकाव्यानं हातातला कंदील मध्येच भक्क करायचा. त्याच्या चाहुलीने वस्तीवरची कुत्री सावध व्हायची, सूर धरून भुंकायची. चालता चालता पाटील बारीक डोळ्यानं समोर बघत म्हणाला, "तुक्या, पुढनं कोणतरी येतंय जणू रं." तुकानं नाकासमोर बघून लांबवर नजर फेकली आणि तो न बोलता चालत राहिला. पाटील म्हणाला, "काय दिसतंय का कोण?" "नाही, पर आवाज येतोय बा कुणाचा तरी." दोघांनीही पाय उचलले. सटासटा चालू लागले. एक कासराभर चालून गेल्यावर समोरून येणारा आवाज आणखीन जवळ आला. तशी पाटलानं हळी दिली, "कोण आहे गा?" पुढनं आवाज आला, "आम्ही मगदूम, वस्तीवर निघालोय." मगदुमाची पोरं जवळ आली तशी पाटलाची चाल आकसली. तो थांबून म्हणाला, "कुठनं आला गा?" "गावाकडनं." "येळ केला?" "झाला येळ." पाटलानं विचारलं, "आमचा मन्या कुठं भेटला का?" "नाही बा." नाही म्हणताच पाटील निघाला तसं त्यांनी माघारी बोलवून विचारलं, "काय गा, काय भानगड?" उभ्या उभ्या सांगून ते दोघं पुन्हा निघाले. तोंडाला मिठी मारून चालले. मध्येच तुका म्हणाला, "पॉर कवासं गेलतं बाजारला?" "दुपारी मॉट धरली तवाच गा." "बाजारात कुणाला दिसला तरी काय?" "तर खोताच्या आप्पानं बघितलंया. मंडप्याच्या दुकानात माल घेतल्याची खूण सुधीक सांगत्यात नव्हं." "आयला, मग पॉर काय झालं असल गा?" पाटील अवघडल्या मनानं म्हणाला, "तेच काय कळत नाही. गावात कुठं राहिलं असल?" "कुठं राहतंय? कोण नाही का?"
गावात आमचं कोण नाही, पै का पाहुणं? यावर बोलणं खुंटलं. ते पुन्हा मुक्याने चालू लागले. अजूनही पोर वाटेला भेटेल ही आशा धरून पाटील निघाला. डोक्यात चाक घुमत होतं. या वेळेपर्यंत पोरानं परतू नये म्हणजे काय अक्कल झाली ही? विचार नाही पिचार नाही. अजून कुठं झुकलं असल हे दारू प्याल्यागत. पोरं भेटलं तिथं त्याला धरून बुकलायचा विचार करीत पाटील चालला. वेशीतली कुत्री जागी झाली. गावात बाजार आटपून निजलं होतं. पेठेतल्या दुकानाच्या फळ्या लावल्या होत्या. क्वचित एखादा माणूस जाये करीत होता. ते पेठेत आले. मंडपाच्या दुकानापुढे येऊन उभे राहिले. फळ्यांच्या फटीतनं आतला चिमणीचा उजेड दिसत होता. त्या फटीतनं आत बघत पाटील म्हणाला, मंडपे अण्णा, अहो अण्णा. मंडपे अण्णा चिमणी उचलून हातात घेतली आणि डोळ्यांनी उघडझाप करीत तो बाहेर आला. एक फळी काढून तो दारात उभा राहिला आणि झोपेतच म्हणाला, का गा रातचं आलासा? अण्णा, आमचा मण्या आलता का दुकानाला आज? आलता की. काय माल घेतला? घेतला की. काय घेतलं? कुठं त्यालफिल? पाटलाच्या विचारण्याचा त्याला बोध होईना. काय मोड कमी दिली का पैसे जास्त घेतलं काय कळेना झालं. तसा मंडपे म्हणाला, पर काय झालं तरी काय? अण्णा, पोरच अजून घरला आलं नाही. आणि र आणि काय अजून घरला आलं नाही? मग काय कानी सांगतोय व्हय? थोडा वेळ गेला आणि तुका म्हणाला, चल कुठं? अरे मग हिथं राहून तरी काय करायचं? पर जायचं तरी कुठं? गावात घसटीचं कोण आहे? आतगा कुठलं आलंय कोण? तरी एखादा दुसरा. पाटलानं उभं राहून विचार केला आणि तो म्हणाला, चल जाऊ देसायाकडं. पोर असलं तरी एक तिथंच असल. वय रातचा येळ झाला म्हणजे वळखीनं राहतस माणूस. चल बघू. दोघंही लगालग देसायाच्या वाड्याकडे आले. वाड्याचा दरवाजा बंद होता. तशी अपरात्री हाक मारून त्यांनी देसायांना झोपेतून उठवलं. दरवाजाचा अडणा वाजला. दार उघडून देसाई बाहेर येत म्हणाले, का गा आडनाळं काय काम काढलं? देसाई बा, आमचा मन्या आलाय बिलाय का? तुझं पोर? वय, आमचा मन्या. आणि कुठं गेलाय? बाजारला म्हणून ते वाडीसनं इकडं आलंय. त्याचा अजून पत्ताच नाही. काय भांडलं बिंडलं होतं का? छे बा, चांगला दोन येळला जेवलाय आणि भांडतोय कुठला? ये ये आत ये. असं म्हणून देसाई आतल्या ओट्यावर आले. दिवळीतला बिडी बंडल काढला आणि एक बिडी पेटवून ते म्हणाले, पाटील, जवळच्या गावाला कोण पै पाहुणं आहेत का? झाडून साऱ्या पाहुण्यांची नावं आठवून ते सांगू लागला. तसे देसाई म्हणाले, अरे तसं नव्हे, इकडं बाजाराला येणाऱ्यांपैकी कोण हाय का त्यात? मग तसा त्याचा मामाच कवातर चुकून येतोय. देसाई झुरका घेऊन हलक्या आवाजात म्हणाला, दिस उगवाय जाऊन ये मामाकडं. पोर तिथं असेल तर गावलं, नाहीतर हातचं गेलं. पाटील दबकला. घाबरा होऊन देसाईच्या तोंडाकडे बघत राहिला. तसा देसाई म्हणाला, अरे गेल्या बाजारची गोष्ट. जांभळ्याचं धाकटं पोर तुला माहीत असेल की. कोण, बाब्या? वय तेच. मग? तर ते आपलं बाजारातनं फिरत होतं आणि हू काय, अरे कोणी गुलामानं त्याला दिला पेरू. पेरू तोंडाला लावला आणि पोर भुललं. त्या माणसामागनं चाललं. चांगलं दंताळ शेतापुरतं गेलं. देव चांगलं त्याचं. बा तिकडनंच येत हुता म्हणून बरं. पोराला बघून तो थांबला. बाब्या कुठं रं? पोर येडबाडलं. शुद्धीवर आलं आणि नशीब म्हणून तिथनं माघारी आलं. आणि तो माणूस? अरे तो गडी चोट्टा कशाला राहतोय? ह्याचं बोलणं होईस्तवर तो सटाकला पुढं. कोण त्यो कोण त्यो म्हणूस्तवर मडकी बुवागत मटमिया झाला. हे ऐकून पाटलाच्या तोंडचं पाणी पळालं. आता रात कशी सरायची कळना झाली. शुद्ध गेल्यागत तो तसाच बसून अवघडून राहिला. बोलणं नाही, चालणं नाही. आपली तोंडाला मिठी मारून तो तसाच बसून राहिला. बसून बसून अवघडलेला तुका जागचा हलला. पाटलाला हलवून म्हणाला, पाटील चला जाऊ माघारी. तोंड खाली घालूनच पाटील बोलला, अरं माघारी जाऊन पोराच्या आईला काय सांगू? मग इथं बसून तरी काय करणार? पाटलीनबाई काळजी करत असेल. चल उठ. तुकानं हाताला धरून त्याला उठवलं. पाटलानं कंदील हातात घेतला, कमी केलेली वात वर चढवली आणि देसाईच्या वाड्यातनं ते बाहेर पडले. आता गाव गडद झोपलं होतं. गस्तीची वेळ झाली होती. पेकाळून गेलेला पाटील पाय ओढत चालला. रेड्यावर पाऊस पडावा तसा निघाला. तुका म्हणाला, पाटील जरा पाय उचला. आता कसला पाय उचलतोय? त्याचं सगळं अवसान गळलं होतं. माघारी जाऊन बायकोला काय सांगावं याचा विचार त्याला पडला होता. तुका चल म्हणतोय म्हणून तो निघाला होता. चालता चालता तो थांबला. तुकाचा हात धरून म्हणाला, तू जा पुढं. आणि तू? मी असाच जातो रातोरात पोराच्या मामाकडं. खुळा का शाना? अरं पाटलीनबाई ऊर बडवून घेईल. तुकानं त्याच्या हाताला धरून पुढं ओढलं. पाटील मनाविरुद्ध चालू लागला. गेल्याशिवाय निर्वाळा नव्हता म्हणून तो चालला. तुकानं विचारलं, पाटील पोराच्या अंगावर काही सोनं बिनं होतं काय? तर गळ्यात पेटी आहे की. एवढंच नव्हं ते कार कमरला कडदुंड आहे की चांदीचं. पाटलाला माहीत नव्हती अशी दुसरीच एक भीती आता उपजली. त्याच्या मनात येऊ नये ते येऊ लागलं. अंगावरचं सोनं घेऊन जीवानिशी सोडून दिलं म्हणजे बरं, पर खून सांगल. दुम लागलं म्हणून त्याच्या जीवाला धोका देणार नाहीत ते कशावरनं? पैशापायी माणसं काय करत नाही. या विचारातच भिरभिरल्यागत पाटील घरात आला. दारात आल्या आल्या त्याच्या बायकोने विचारलं, काय हो, काय झालं? पोर नाही आलं? पाटील एकटा आलेला बघून त्याच्या बायकोनं हातपाय गाळलं. तो काही बोलना झाला अशी तशी ती पुन्हा म्हणाली, कुठं आहे हो पोर माझं? पाटील खाली बसत, पोर नाही गावलं. आधीच काळजीनं अर्धी झालेली ती बाई ऊर बडवून आक्रोश करू लागली. कुठं गेलं माझं बाळ असं म्हणून रडू लागली. मध्यान रात्री त्या वाडीत एकाएकी कालवा उडाला. त्या दंग्यानं अख्खी वाडी जागी झाली. पाटलाचं घर माणसांनी माईना. सगळ्यांनी धीर दिला.
पण मन घट्ट होईना. ते कसं व्हावं? कुठं गेलेलं नाही, आलेलं नाही असं अवघं 12 वर्षाचं ते पोर कुठं गेलं म्हणून समजावं? कोणी फूस लावून नेलं काय? पाणी प्यायला जाऊन कुठल्या विहिरीत ढासळलं काय? झालं तरी काय? नुसतं बाजारात जायचं निमित्त काय झालं आणि ते घडलं काय? आता हे पोर सापडायचं तरी कुठं आणि कसं? दिवस उगवायला एकजण पुन्हा गावात गेला. कुणी मामाकडे गेलं, कुणी कुठे, कुणी कुठं, असं जिकडे तिकडे माणूस लावून दिले. काल सांजचं करून ठेवलेलं जेवण अजून तसंच पडलं होतं. जेवण नाही, पाणी नाही, पोटाकडे कुणाचं ध्यानच नाही. नवरा बायको दोघंही बसल्या जागी बसून राहिले. लोक यायचे, बसायचे, धीराचे दोन शब्द सांगायचं, अरे उठा, दोन घास तरी खाऊन घ्या, अशी विनवणी करायचे. ते उठत नाहीत हे बघून रागानं सांगून बघायचे, पण कुणाचाच इलाज चालेना झाला. दुपारचे 12 वाजून गेलं. कुठे कुठे गेलेली सगळी माणसं हात हलवत माघारी आली. ज्यांना त्यांना कळलं ते सारे पै पाहुणे गोळा झाले. पोराचा कुठेच दुमच नाही. पोर गावात नाही, पाहुण्यांकडे नाही, मग गेलं कुठे? पोराच्या आईने हंबरडा फोडला. मन घट्ट करून बसलेला बापही तोंड पसरून आरडू लागला. तसेच 4-8 दिवस गेले. धावा करून पोराचे आई बापही दमले. आशा होती तवर वाट बघितली, आता वाट तरी कशाच्या आधारावर बघायची? काय भांडून रुसून गेला होता तेव्हा 4 दिवसांनी परत येईल असं म्हणावं. आता तरणाटा असला तर एक नादानं कुठं गुंगलाय असं म्हणायला आधार तर गावला असता. देसाईबा म्हणाल तसंच झालं. पोर गेलं, हातचं गमावलं, पर ते कुठे गेलं असेल, त्याचं काय झालं असेल, ही आईबापाला लागलेली काळजी तुटेना. रानातली कामं जिथल्या तिथे थांबली. एक दिवस कधी बसून न खाणारा पाटील कामधंदा टाकून घरात बसून राहिला. बसला म्हणजे घटका न घटका एके जागीच बसून राहायचा. कुणी दहादा बोलावलं तेव्हा हा एक शब्द बोलायचा. जुलमानं तोंड उघडायचा. त्याची बायको तर पंडुरोग झाल्यागत झडली. पालीगत पांढरी शिपूत दिसू लागली. अखेरीचा वाडीतला एका मास्तरानं डोकं लढवलं. शहरात जाऊन हरवलेल्याचा शोध या नावाने एक जाहिरातही दिली. इकडं तिकडे करून चांगलं 5-25 रुपये मोडलं, पण पोर काय परत आणलं नाही. एक आठवडा बघता बघता उलटून गेला. भूक नाही, तहान नाही, डोळ्याला झोप नाही, ते 8 दिवस गेले. आता होती नव्हती ती आशा संपली आणि भर दुपारी ध्यानीमनी नसताना पाटलाला दारात पोर दिसलं. एका परक्या माणसाबरोबर मन्या एकाएकी दारात येऊन उभा राहिला. त्याला बघून पाटलाला खरंच वाटेना. समोर पोराला बघून त्याचं तोंडच उघडेना. कुणी चेटूक केलं काय त्याला समजेना. तो कसा तरी उठून उभा राहिला. एका आवंढा गिळून म्हणाला, कोण मन्या? दारातनं मन्या पुढे धावला. पाटलानं त्याला उचलून छातीशी कवटाळलं आणि त्याला आपल्या मिठीत धरून तो ओरडू लागला.
अगं मन्या आला, अगं मन्या आला. आतल्या खोलीतून मुरगळत पडलेली त्याची बायको मन्या आला म्हणताच धावतच तडफडाफडी बाहेर आली. पोराला बघून ती त्याच्यावर पालथी पडली. तिचा गेलेला जीव परत आला. पोराला पोटाशी धरून ती पटापट मुके घेऊ लागली. मुके घेता घेता रडू लागली. डोळे भरून त्याला पाहू लागली. 8 दिवसात मन्या चोपला होता. उन्हानं तोंड वाळलं होतं, जीव सोकला होता. अंगातली कापडं काळीमिट्ट झाली होती. त्याच्या आईला भडभडून आलं. कुठं चुकला होतास र माझ्या वासरा, असं म्हणून तिनं गळा काढला. भर दुपारच्या टळटळीत उन्हात कालवा माजला. गारव्याला आडवी झालेली माणसं त्या दंग्यानं जागी झाली. बघता बघता हळी दिल्यागत सगळी वाडी तिथं गोळा झाली. कडेवर पोर घेऊन बायका दाणादाण पळत आल्या. एक एक करीत जत्रा गोळा झाली. मण्याभोवती मिठी पडली. भेदरून गेलेला मण्या वाचा गेल्यागत नुसती तोंड न्याहाळत राहिला. 100 जणांनी 100 प्रश्न विचारून त्याला घेलगटलं. मण्या खुळ्या कावड्यागत बघत राहिला आणि तो परका माणूस बिचारा एकटाच एका बाजूला बसून राहिला. त्या कालव्यातनं त्याच्याकडं कुणाचं ध्यानच जाईना. दंग्याचा पहिला कड निवला. तोंड कलकलायची थोडी कमी झाली तशी एक एक जण चौकशी करू लागला. जरा शांत झालेला बघून खोतानं आरंभ केला. पाटील, कवाच आलं पोर? अगं आत्ताच, अजून घटकासुदीक झाली नसल. कसं आलं? असं एकाएकीच आलं आणि दारात उभं राहिलं नव्हं. मर्दानो, मला खरंच वाटना. सपनात बघतोय काय काय हेच कळना. कोपरा धरून बसलेला मास्तर म्हणाला, पोर गेलतं कुठं पाटील? कुठनं आलं? त्याचा मला तरी कुठं अजून उलगडा झालाय? हे विचारायचं सूत तरी कुठं हाय? असं म्हणून त्याने मण्याला घेऊन आलेल्या पाहुण्याला हाक मारली. आहो पाहुणं, असं लांब का बसलाय? इकडे या की. लांब एकटाच बसलेला पाहुणा उठला. पाटलानं हाक मारली म्हणून जवळ घेऊन बसला. त्याला बघून खोतानं विचारलं, हे कोण पाहुणं, कुठल्या गावचं? यांनीच पोराला आणलं. ह्यांचं नाव गाव मला तरी अजून कुठं माहीत आहे? खोताने विचारलं, पाहुणं कोणच्या गावचं? आम्ही मिरजचं. नाव काय तुमचं? आम्हाला वळीवडे म्हणतात. पोत्याला टेकून बसलेला कदमांचा तुका पुढं झुकून बारीक डोळ्यानं बघत म्हणाला, नाव काय म्हटलं? आम्हाला वळीवडे म्हणतात. तशी मिरजेची पुरी माहिती असलेला मामा पतंगे कानडीत विचारू लागला, मिरज उरावर निवर यल्ला हेस्त्र एनरी निम्द? पतंग्यानं कानडीत गाणं लावलं हे कळलं नाही. तसा पाहुणा त्याच्या तोंडाकडे बघत राहिला. तो बघत राहिला तसा पतंगे पुन्हा विचारू लागला आणि बाकीची माणसं त्या पाहुण्याकडे बघत बसली. पाहुणा एरबाडला. हात हलवून म्हणाला, ही भाषा समजत नाही. मिरजेच्या माणसाला कानडी समजत नाही ही गोष्ट पतंग्याला काही केल्या खरी वाटना. कानडी येत नाही मग तो मिरजचा कसला? मिरजकर कसला? पाण्यात राहून पोहता येत नाही म्हणजे काय? पतंगे पुन्हा म्हणाला, येन हेळतीरी निवर? तुम्ही मिरजला राहता म्हणून शानी सांगता आणि मग भाषा ह्यांगरी निमंग बरोदुल्ल.
मिरजचं काय नव्हं तुम्ही? पाहुणा काही बोलत नाही हे बघून खोत म्हणाले, पाहुणं संबंध नाव काय तुमचं? गणा रामा वळीवडे. पतंग्याने पुन्हा प्रश्न विचारला, मग पाहुणं ते तिपांना वळीवडे तुम्हाला कोण लागतात हो? आमचं कोण नव्हतं. असं कसं हो पाहुणं? त्याला आता कसं हे सांगण्याची पाळी आली. तो म्हणाला, आम्ही मूळचं लांबचं खुद्द मिरजेचं नव्हं. लोकांची चौकस बुद्धी जागी झाली. मांजऱ्याच्या म्हाताऱ्यानं डोळं मिचकावून मगदुमाच्या पोराला जाग केलं. पतंग्या रामा खोताच्या कानाला लागून कानडीत कुजबजू लागला. कोपरा धरून बसलेली मास्तरांनी डोक्याची टोपी काढून गुडघ्याला अडकवली. पोत्याला पाठ लावून बसलेला तुका गुडघ्यांना मिठी मारून पाहुण्याकडे बोक्यागत टक लावून बघत बसला. खोतानं हातात चंची फिरवत प्रश्न टाकला, पाहुणं मग मूळचं गाव कोणचं? आमचा बुडका तिकडं कराडकडं, खानापूर तालुक्यातलं. गुडघ्याची टोपी डोक्याला अडकवत मास्तर म्हणाला, खानापूर तालुका म्हणजे दक्षिण साताऱ्यातला विटा? पाहुण्यानं मान हलवली तसं एकानं विचारलं, मग पाहुणं विटा आणि खानापूर दोन का याकच? या भूगोलाच्या परीक्षेचा राग येऊन पाहुणा न बोलताच बसून राहिला. पाहुणा बसून राहिला, पण लोक कुठं गप्प बसून राहतात. तुकानं बसल्या बसल्या पुढे मागे झोके घेत विचारलं, पाहुणं मग खानापूर तालुक्यातलं तुमचं गाव कोणचं हो? पाहुणं म्हणाला, न्हावी. न्हावी हे नाव ऐकून नवल वाटलं. चेष्टेखोर पाहुणा थट्टाच करतोय असं काहींना वाटलं. त्यापैकी एकानं पुन्हा विचारलं, नाव सांगा की गावाचं. मग आता काय सांगितलं? लांब बसलेला मांजऱ्याचा म्हातारा भुईला काठी बडवत म्हणाला, पाहुणं न्हावी नावचं गाव असतं का कुठं ह्या पिरथवीमंदी? अगा इलाई तिला तरी अशा नावाचं गाव आढळलं का? आता काय सांगायचं आणि काय बोलायचं अशी मुळातच शंका उकरून काढल्यावर पाहुणा काय बोलणार? तो बिचारा तोंडाकडे बघत राहिला. तसा म्हातारा जोरानं म्हणाला, खरं नाव सांगून मोकळं व्हा की. पाहुणा भडकला. मोठ्यांदा म्हणाला, आहो न्हावीचाच म्या, नावच आहे माझ्या गावचं ते, त्यात खोटं काय बोलायचं? तोल जाणाऱ्या पिराची काढणी ओढावी तसा मास्तर बोलला, असलं असलं असल, अहो नाव काय पाहिजे ती असतात, खोटं धरून चालू नका. मग खोत शांतपणे म्हणाला, बरं बाबा, न्हावी असू द्या नाहीतर चांभार असू द्या, खरं तुम्ही आपलं गाव सोडून मिरजला हो का आला? आलो पोटापाण्याच्या उद्योगापायी. एवढ्या लांब? लोक मुंबईला जातात आणि हे लांब झालं व्हय. खोतानं विचार केला आणि न पटल्यागत करून तो म्हणाला, पाहुणं असं बघा, न्हावी आली कराडजवळ, मग इकडं कोल्हापूर तिकडं पुणं सोडून हे मधी मिरजकडं कशापायी घुसला? बिकट प्रश्न पडला. त्याला काय सांगावं हे कळेना झालं. विचार केला केला आणि तो म्हणाला, गेलो एवढं खरं बघा. ते झालं हो, पण मिरजलाच का? यातनं सुटल्याशिवाय पुढची वाट मोकळीच होईना. पोराला तिथंच इथवर घालवत आणलं, त्याचं उपकार मानायचं राहिलं बाजूलाच, आणि वर ही चौकशी काय सुरू झाली, ही नाही ती काय बला आली.
पाहुणा एडबडला. तोंडचं पाणी पळाल्यागत बसून राहिला. तसा पतंग्या खोताला कानडीत सल्ला देऊ लागला. खोतगोळरी, यानरे भानगडी येत नोड्री. पुरा इचार माडबेकरी. इवंग सैला बिडब्याड्री नोड्री. सुಳ್ಳ ಯಾನ್ರೆ ಹೇಳ್ತಾನ ಮಗ. ಆವ ಯಾನ ಮಿರ್ಜಾವ ಇಲ್ಲ ನೋಡ್ರಿ. ನಾ ಹೇಳ್ತಾನು ಇವ ಯಾನ್ರೆ ಭಾನ್ಗಡಿ ಮಾಡಿರ್ಬೆಕ್ಕು. ಎಸ್ತ್ರು ಒಂದು ಹೇಳ್ತಾ, ಊರ ಒಂದು ಹೇಳ್ತಾ, ಮಾರಿ ಮಲ್ಲ ನೋಡ್ರಿ, ಪೂರಾ ಗಟ್ಟಿ ಚೌಡ ಇದ್ದಾನ್, ಗಟ್ಟಿ ಚೌಡ ಇದ್ದಾನ್. पतंग्या बोलू लागला तसा मास्तर कोपऱ्यातून जरा हलला. पतंग्याला गप बसायची हातानं खूण करून म्हणाला, पाहुणं, ते नाव गाव सोडून द्या. मांजऱ्याचा म्हातारा लांबनं खेकसला, मास्तर, सोडून काय द्या? त्याचा चांगला पुरा इचार व्हायला पाहिजे. खोत, याचा खीस काढल्याबिगार पुढं जाऊ नका. कोण काय कळाय नगो व्हय? करा करा, जुप्पी करा. अहो, याच्या माघारी जांभळ्याचं पोर बी असंच नेलं होतं कोणी. खोत, आपला घाणा सोडू नका तुम्ही. मी विचारतो सगळं. जरा गप्प बसा बघू तुम्ही. असं म्हणून मास्तरानं विचारलं, पाहुणं, ते सगळं राहू द्या. आमचे हे पोर तुम्हाला कुठे भेटलं? मिरजला. तिथं कुठं? काल ह्या येळेला आलं आणि भित्तीला लागून रडत उभं राहिलं. एकटंच? तर आणि कोण असतं या? मास्तर जरा थांबा. असं म्हणून मांजऱ्याने विचारलं, पाहुणं, पोराचं वय काय असेल हो? असेल की 10-15 वर्षाचं. मग हे मिरजला एकटंच कसं गेलं हो? आता ते म्या काय सांगू? मग ते तुमच्या घरापुढे कसं आलं? प्रश्नाचा मोहरा अगदी बरोबर होता. सगळ्यांच्या नजरा रोखल्या. पाहुणा म्हणाला, माझ्याच घरापुढे कसं आलं हे म्या तरी काय सांगू? काय सांगू म्हणजे? याचा उलगडा तुम्ही केला पाहिजे. पाहुणा काय उलगडा करणार? बिचारा मान खाली घालून बसून राहिला. तसा मास्तर म्हणाला, मांजऱ्या काका, हे तुमचं इचारणं चुकतंय. चुकतंय कसं? मास्तर, हे जाळं असतंय. गुतापा उलगडायला नगं व्हय हो. म्हणून म्हाताऱ्यानं पुन्हा विचारलं, पाहुणं, तुम्ही पोराला इकडं कसं आणलं हो बरोबर? कसं म्हणजे? नाव गाव ह्यो सगळा पत्ता तुम्हाला गावला कसं? याचं उत्तर यायच्या आधीच मगदुमाचा परसा म्हणाला, आणि एवढी तसदी घेण्याचं तुम्हाला हो काय कारण? एवढ्यात पाटलीनबाई जवळ येऊन म्हणाली, ऐकलं का? पोराच्या गळ्यातली पेटी आणि कंबरचा कडदुरा नाही आणि पोर काय सांगत बी नाही. कसा गेलास, कुठं गेलास तर हू बी नाही आणि चू बी नाही. पोर बोलायचं कसं हो बंद झालं? त्याला कोणीतरी काहीतरी केलंय हाय बघा. पाटलीनबाई बोलायची थांबली. तोंड पसरून हा म्हणून रडू लागली. तसा परिसानं पुन्हा प्रश्न टाकला, पाहुणं, तुम्ही गावचं नव्हं, शिवचं नव्हं, मग एवढी तसदी घेण्याचं तुम्हाला काय कारण? प्रश्न मोठा विचारी आणि खोल होता. असा हा शेलका प्रश्न ऐकून पाहुणा उठून उभा राहिला. खवळून म्हणाला, पोर मिळालं नव्हं तुम्हाला? केला एवढा धरम पुरं. म्या जातो, रामराम. रामराम ठोकून पाहुणा निघाला. तसा मांजऱ्याचा म्हातारा खाकरून म्हणाला, धरा धरा त्याला. जाण्या येण्याच्या गाडी खर्चाचं पैसंसुधीक न इचारता निघालाय. इथं काहीतरी गोम आहे. धरा धरा त्याला. धरा म्हणताच मगदुमाचा परिसा आडवा गेला.
एखादं जनावर अडवून आणावं तसं त्यानं पाहुण्याला मागं फिरवून आणलं. त्याला घामच फुटला. तो गुमान आपल्या जागेवर येऊन बसून राहिला. आता इथं सोडवणूक नाही हे बघून तो म्हणाला, इचारा इचारा, काय इचारायचं इचारा. म्हातारा दरडावून म्हणाला, पाहुणं, पोराच्या गळ्यातली सोन्याची पेटी कुठं आहे? त्याचा कंबरचा कडदुरा काय झाला? पाहुणा रडकुंडीस येऊन म्हणाला, आहो म्हणजे काय म्हणतायसा काय? तेच म्हणतो, ती पेटी आणि कडदुरा कुठं आहे? आता ते मी काय सांगू, पोराला इचारा पाहिजे तर. म्हातारा सावकाश म्हणाला, पाहुणं, इत्ती एवढ्या पोराला इचारून ते हो काय बोलणार? त्याला अक्कल असती तर असं भकून गेलं असतं कुणाच्या बी मागणं. असं म्हणून म्हातारा थांबला. बसल्या जाग्यासनं उठून थोडं पुढं आला. हातातली टेकायची काठी भुईला आडवी टाकली आणि पाहुण्याच्या नजरेला नजर देऊन तो म्हणाला, ती पेटी आणि कडदुरा कुठं हाय ती बऱ्या बोलानं सांग, नाहीतर पाहुण्या आम्ही ती हागवून घेऊ तुझ्याकडून. फुकाट मरशील ह्याचा विचार कर आधी. पाहुणा हडबडला. त्याच्या हातापायाला कापरा सुटला. पटक्याच्या शेमलानं तो डोकं पुसू लागला. घामानं त्याचं मस्तक थबथबलं होतं. त्याला पुरा घामही पुसू न देता परिसा म्हणाला, मग काय पाहुणं, सांगा बघू. पतंग्या कांजडीत म्हणाला, मगदुमरी मत्तू जरा जोर माडरी, सुळी मग्गा हेळता नोडरी, हेळलिक्केल बेक यानं माडतिरी, आवे गणू सुटुकाणू हिल्ला, माडरी जोर माडरी. मगदूम म्हणाला, सांग बाबा सांग, नाहीतर ही वाडी लय वंगाळ हाय, धड जायचं नाहीस. आता पाहुणा काय बोलतोय हे बघायला सगळी सरसावून बसली. कोपरा घसरून बसलेली मास्तर तेवढा चुळबुळ करीत होता. बोलावं का काय करावं याचा विचार करत होता. पाहुण्यानं मान वर करून एकवार सगळीकडे सगळी तोंड न्याहाळली. सगळ्यांच्या नजरा संगणीगत त्याच्यावर रोखल्या होत्या. पाहुणा हडबडला. ह्यातनं निसटायची वाट बघू लागला. घरचं खाऊन दुसऱ्याचं शाण निरपायची ही काय पाळी आली? कोणाच्या लेकानं हा उपकार करायला सांगितला याचा विचार करत राहिला. त्याचं तोंड उघडेना हे बघून पतंग्या म्हणाला, पाहुणं आता काय दमविता, हेळलं बिडरी, सांगून सोडा की. खोत म्हणाला, काय ते सांगा, नाही तर आम्हाला पुढची वाट धरायला पाहिजे. म्हाताऱ्यानंही तटणी लावली. मग पाहुणं काय सांगता काय कसं? परिसा पाहुणा काय बोलतोय काय नाही बघा. अंगाला हात लागू लागला तसा पाहुणा बोलू लागला. तो रिंजीस येऊन म्हणाला, म्या पोराला हितवर आणून सोडलं ही चूक केली का? तसं आम्ही म्हटलंय का? मग माझ्याच मागं हे नाही ते तिकाटनं काय चालवलंय? जरा विचार तर करा. म्या दागिना खाल्लं असतं तर इकडं आलो असतो का? वारकरी आहे म्या, गळ्यातल्या माळातनं हात मारून सांगतो म्या. मांजऱ्या म्हणाला, असं गळ्यात माळ घालून फिरणारं तुकाराम लई हायत. देशासारखं देस आणि उरफाट लुगडं नेस असं सगळं दिसं आल्यात.
पाहुणा त्याच्या तोंडाकडे बघत राहिला. सगळे विचारात पडले. तसा पाहुणा म्हणाला, पोराला तरी विचारा. ए मना, बाळा इकडे ये, तू तरी जरा सांग ह्यासनी. मन्या बेभान झालं होतं. त्याच्या तोंडातनं शब्दही फुटत नव्हता. तशाच कुणीतरी उचलून त्याला पुढं आणून बसवलं. खाली मान घालून ते घुम्यागत बसून राहिलं. कोपऱ्यातनं मास्तर पुढे आले. पोराच्या पाठीवरून हात फिरवीत म्हणाले, बाळ तुला कुणी नेलं सांगतोस? एक जण म्हणाला, अहो नेलं असल एकानं आणि आणून सोडलं ह्यांनी, एकमेकाला सामील असतील हो. मास्तर म्हणाले, जरा गप्प बसता का? बाळ सांग की र, कसा होता माणूस? हळू आवाजात पोरगा म्हणाला, दांडगा होता. रंगानं कसा होता? काळाभोर होता. कापडं कसली होती? पट्ट्या पट्ट्याची इजार होती, कोट होता. कुठं भेटला तुला तो? मारुतीच्या देवळाजवळ. मग काय म्हणाला तुला तो? मला हटकलं, दोन पेढं दिलं खायला. आणि तू काय केलंस? म्या पेढं घेऊन घरला चाललो तर त्यानं मला अडवून विचारलं, मला सांगुड्याची जरा वाट दाव चल म्हणाला. आणि मग म्या सांगुडीची वाट दावत पुढं गेलो. कुठवर गेलास? गेलो चौगुल्याच्या मळ्यापातूर. आणि मग तिथं गेल्यावर मला म्हणाला, बस सायकलीवर बस, लगेच काम झाल्यावर परत येऊ. बसला सायकलीवर? बसलो की. आणि मग कुठवर गेला? कुठल्या एका ठेचनावर नेलं आणि मला म्हणाला, बस गाडी तुझ्या थेट घरापुढं जातीया. मग तू बसलास गाडीत? बसलो की. आणि तो माणूस कुठं गेला कुणाला दखल? तू कुठं उतरलास? सगळी माणसं उतरली तिथंच की. पाहुणा म्हणाला, अहो म्हणजे मिरजलाच हो. आणि तुझी पेटी कडदुरा कोणी घेतला? त्यानंच की. पाटील म्हणाला, आणि तू दिलास कसा र? म्या नाही म्हणताना तो म्हणाला पोलीसला हटकीन. सगळ्यांनी तोंड इरमल्यागत झाली. पाहुण्यालाही जरा हुशारी वाटली. मास्तर म्हणाला, पाटील आता माझं ऐकता का? बोला, ऐकणार असाल तर बोल. बोला की. मास्तरानं थोडका विचार केला आणि डोळं झाकून तो म्हणाला, तुमचं पोर मिळालं, गेल्याचं पोर गावलं. गेल्याला पोर गावलं. वडं वगळी हिरी बघून दमला होता, आता पोर मिळालं याचा आनंद माना आणि पाहुण्याला पटका बांधून लावून द्या बघू. मांजऱ्या म्हणाला, मास्तर लई घाई करू नका, जरा दमानं घ्या. असं म्हणून तो पाहुण्याला म्हणाला, पाहुणं मिरजेला कुठंसं राहता तुम्ही? आम्ही हाय माळ्यात. खोताना प्रश्न विचारला, आणि पोर मळ्यात हो कसं आलं? आलं असं भकत रडत येत होतं. विचारावं तसं लईच रडायला लागलं. आम्ही म्हटलं कुणाचा तू? तर पाटलाचा. इकडं कुठं आलास? तर म्हणाला मळा सापडना. म्हटलं गावचं नाव काय तुझ्या? तर कडुलीची वाडी. मग घेतला ठेवून एक दिवस आणि घेऊन आलो नव. आता काय सांगू तुम्हाला? तोंड शिवल्यागत सगळी गप्प बसली. तरी मांजऱ्या म्हणाला, मास्तर हे लिहून घ्या, त्याचा पुरा पत्त्या घेऊन ठेवा. मास्तराने तिकडे कानाडोळा केला आणि तो नेटाने म्हणाला, पाटील उठा उठा, त्याला आधी चूळ भरायला पाणी तर आणून द्या. पाटील उठला, पाणी आणायला आत गेला. थंड पाण्याचा एक तांब्या आणून तो म्हणाला, उठा पाहुणं, चूळ भरा. त्यानं चूळ उठून चूळ भरली. पटक्याच्या शेमलानं तोंड पुसलं आणि तो मास्तरांच्या पायाला हात लावून म्हणाला, देवा, लई उपकार झाला. पांडुरंगच तुझ्या रूपानं भेटला. आता मला लवकर रजा द्या. मांजऱ्याचा म्हातारा मास्तराच्या कानात गुणगुणला, मिरजला धाडूया कुणाला तरी. ह्यो खराच तिथला हाय का याचा पत्ता काढू. तवर सोडू नका त्याला. काहीतरी काढून ठेवून घ्या. पाटील म्हणाला, आगा, आलायसा ते आलायसा, रातोरात राहा आणि सकाळी उठून जा म्हण. पाहुण्यानं हात जोडला. असाच जाणार म्हणून त्यानं तगादा लावला. तो राहायला तयार होईना. तो असाच जाणार असं झाल्यावर पाटील आत गेला. पेटीतलं 4 रुपये काढलं आणि बाहेर येऊन तो म्हणाला, पाहुणं, हे पैसे घ्या. पोराला नवा जलम दिला. माझ्या नावानं याचा फटका बांधा. पाहुणा पैसे घेईना. तीन तीनदा दिले आणि त्यानं तीन तीनदा खाली टाकले. पैशाला हात न लावताच तो उठला आणि सगळ्यांना रामराम ठोकून निघाला. त्याला पोचवायला मास्तर निघाला. शिकार गमावल्यागत चेहरा करून मांजऱ्याही उठला. भुईची आडवी पडलेली काठी हातात घेऊन गुमानच मळ्याकडे गेला. पाहुणा गेला, मास्तर गेला. पाटील पुढं वाकून भुईला पडलेले पैसे गोळा करू लागला. तसा मघापासून मनाला मुसकी घालून बसलेला पारिसा म्हणाला, पैसं तर काय झाडाला लागल्यात, जाईना का सुकाळीचा? कोण होता कुणाला दखल?